नाव पायल लहू फाळके. माझ्या शाळेचे नाव Vishwakarma English School. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. दिवाळीची तयारी चालू झाली होती. दिवाळीच्या 8-10 दिवस आधी घर धुणे, घरातील पसारा झाल्यावर पसारा आवरणे, घरातील रगी गोधड्या धुणे असे करत करत कसे दिवस निघून गेले आणि दिवाळी जवळ आली कळालेच नाही. फराळाचे बनवायला चालू झाले होते. खमंग वास सुटला होता. फराळाच्यामध्ये आम्ही बनवले होते चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळे असे खूप सारे पदार्थ बनवले होते. दिवाळीच्या रोजी तर विचारायचे कामच नाही. फटाके तर दिवाळीच्या आदल्या दिवशी आणले होते. दिवाळीच्या रोजी गुलाबजाम बनवले होते आणि पुरणपोळी, सार, कुरडई, पापड, भजे इतके सारे पदार्थ खाण्यास मिळाले. मग तर मजाच मजा झाली होती. आम्ही थोडा दिवस असताना दिवे पणत्या लावायला गेलो होतो. पणत्या लावायला मी, माझे वडील आणि माझी नानाची मोठी मुलगी गेलो होतो. दिवस होता तेव्हा तर असं वाटत होतं दिवस केव्हा मावळतो असे झाले होते. दिवाळी तर आमच्या अंगणात उड्या मारत होती. फटाके कधी फोडायला मिळतील असे झाले होते. पण फटाके तर माझी मोठी बहीण वाटून देणार होती. तोपर्यंत आम्ही मागच्या वर्षीचे फटाके फोडायला लागलो. मागच्या वर्षीचे फटाके तर मी काहीच फोडले नव्हते, कारण माझे वडील दिवाळीच्या दिवशी पडले होते, म्हणजेच ॲक्सिडंट झाला होता. तर फटाके सगळे तसेच होते. मग माझ्या दीदीने फटाके वाटून दिले. मग तर आमची मजाच झाली. पण काय, मागच्या वर्षीचेच फटाके फोडले आणि या वर्षीचे उरले. मागच्या वर्षीचे कोंबडी फटाक्याची बॅग पुढच्या वर्षीला पडली. आम्ही जास्त फटाके फोडत नाही. जितके आणले तितकेच फटाके फुटत नाही तर दुसरे आणलेले ते कुठून फोडणार? माझ्या वडिलांनी 1000 रुपयाचे फटाके आणले, पण आम्हाला तितक्याच फटाक्यामध्ये इतका आनंद झाला की काय सांगावे. पण काय तर ते थोडेसे फटाके पण उरले. आता काय, पुढच्या वर्षी जर फटाके आणले तर मग ताणच नाही. इतकेसे फटाके फोडल्या जात नाही तर इतके फटाके कोण फोडणार? आणि आम्हाला तर मोठाले फटाके अजिबात आवडत नाही, कारण खूप मोठा आवाज असतो, चारासुद्धा पेटू शकतो व मोठाल्या फटाक्यांनी गाय, बैल व इतर जनावरे घाबरतात. पण जितका आनंद लहान फटाक्यामध्ये असतो तितका मोठ्या फटाक्यांमध्ये नाही. आणि खरा आनंद माणुसकीमध्ये आहे, कारण माणुसकीमध्ये प्रेम, आपुलकी आणि आनंद मिळतो तो कशातच नाही मिळू शकत, अगदी या जगामध्ये सुद्धा नाही. एखादा खूप श्रीमंत असला तर तो आपल्या काय कामाचा, एखादा खूप शिकलेला असला तर तोही आपल्या काय कामाचा, पण ज्याच्यात माणुसकी आहे तो आपल्या कामात येऊ शकतो. एखादा गरीब जरी असला पण तो मनाने श्रीमंत पाहिजे. एखाद्याजवळ पैसा नसेल पण तो जरी त्याच्या घरच्यांना सुखात ठेवत असेल तर तो सुद्धा श्रीमंतच आहे असे कोणी सांगितले? श्रीमंती म्हणजे खूप पैसा. या जगामध्ये श्रीमंती म्हणजे पैशालाच म्हणतात. पण मोठी गाडी, बंगला सगळं आहे, पण जेवढा आनंद एका झोपडीमध्ये आहे तेवढा बंगल्यामध्ये नाही. जेवढा सायकलवर आहे तेवढा गाडीमध्ये नाही. व फटाके असो किंवा नसो, फक्त आपुलकी आणि प्रेम पाहिजे आणि आपुलकी कुठेही कामा येते, पैसा आणि संपत्ती नाही. पण आमची दिवाळी एकदम आनंदात गेली. मग ते मोठे फटाके असो की छोटे, मग तो झोपडीत राहतो की बंगल्यात, याला काहीही मोल नाही. दिवाळी हा शब्द सारखाच आहे, पण या जगामध्ये इतका भेदभाव का आहे हेच कळत नाही.